नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
बोईसर LC 52 railway क्रॉसिंगवरील R.O.B.रोड ओव्हरब्रिज आणि R.U.B. रोड अंडरब्रिजची कामे तातडीने सुरू करण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. याच पार्श्वभूमीवर 9 सप्टेंबर रोजी सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवारी या जन आक्रोश मोर्चाचे नियोजन कसे करायचे यासाठी वंजारवाडा येथे एक सभा घेण्यात आली. त्यावेळी शेकडोच्या संख्येने ग्रामस्थ तसेच त्या मार्गावरील ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद, पंचायत समिती, माजी आजी सदस्य, इतर रहिवासी तसेच सत्तेतील आणि सत्तेच्या बाहेरील पदाधिकारी उपस्थित होते. वंजारवाडा परिसरातील नागरिकांचा हा नेमका प्रश्न काय आहे, जाणून घेऊया या रिपोर्टमधून.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील बोईसर वंजारवाडा येथील LC 52 हा रस्ता बोईसर शहराला थेट मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाशी जोडतो. या मार्गाचा वापर दररोज हजारो वाहनधारक करतात. रेल्वे फाटक बंद असताना वाहनांच्या रांगा काही किलोमीटरपर्यंत वाढतात, तर फाटक उघडे असताना नागरिकांना जीव धोक्यात घालून रेल्वे रूळ ओलांडावे लागतात. ROBचे काम अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. मात्र ROB वरून प्रवास करणे सायकलस्वार, पादचारी आणि शाळकरी मुलांसाठी धोकादायक आणि कठीण आहे. त्यामुळे R.U.B. Underpass हा तितकाच तातडीचा पर्याय असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या प्रश्नावर आता सर्वपक्षीय जन आक्रोश उभा राहिला असून 9 सप्टेंबर रोजी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात येणार आहे. स्थानिक नागरिकांची मागणी एकच, LC 52वर ROB आणि R.U.B. ही दोन्ही कामे तातडीने सुरू करावीत. पहा यावेळेस आंदोलनाची रणनीती करताना आंदोलनाबाबत दिलेली माहिती. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
यांचेच नेते सगळे पुढारी दिसतात आणि पब्लिक सुद्धा तेच दिसते. म्हणजे सरकार पण आपलाच, प्रशासन पण आपलाच, मग आपण कुठे मागे पडतो? याचा अर्थ आपल्याला कोणीतरी खेळवलं आहे असं.
मला स्वतःलाच लाज वाटत आहे, कारण मी एक भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस आहे आणि जिल्ह्याचा मेन कार्यकर्ता आहे आणि प्लस खासदार आमचेच आहेत, आमदार आमचेच आहेत, सर्व लोकप्रतिनिधी आहे. 9 तारखेला जास्तीत जास्त संख्या आणि कसे लोक आणता येईल ती आपण ही करायची. माझ्या पलीकडे निघून गेले आहे, कारण सर्व ग्रामपंचायत आक्रमण झाले. कालचाच विषय आहे, मी स्वतः गावात येताना मला 1 तास थांबायला लागला. म्हणजे
किलोमीटर लांबून जावं लागेल आणि ते सोयीस्कर ठरणार नाही, ते आर्थिक दृष्ट्याही ठरणार नाही, शारीरिक दृष्ट्याही ठरणार नाही. त्याच्यामुळे आम्हाला इकडे ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी, बाईक जाण्यासाठी, सायकल जाण्यासाठी, मार्केटला, रेल्वे स्टेशनला, हॉस्पिटलला, जे काय जवळ जे कनेक्टिव्हिटी आहे त्या त्यांना संपर्क साधण्यासाठी हा इकडनं आम्हाला एक R.U.B underground pass आम्हाला मिळाला पाहिजे.
आहेत, पण ते त्याचा काही पाठपुरावा झाला नाही आणि किंवा एक्झिक्युशन काहीच झालेलं नाही. तर आज या वंजारवाड्याची लेक व एक महिला म्हणून एक सांगते तुम्हाला की तुम्ही ज्या ताकदीने उभी राहतील त्याच्यापेक्षा जास्त ताकदीने महिलांना मी उभा करेन आणि त्याच आंदोलनात सहभागी.
आम्ही 9 तारखेला आम्ही आमच्या गावातील प्रत्येक घराघरात नाही प्रत्येक माणूस या मोर्चासाठी सामील होणार आहे, एवढं नक्की.
की आपल्याला 9 सप्टेंबरला आता जोरदार धडका मारायचा आहे, हे पहिलं सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो.
तर आपण ही प्रत्येकाने जाणीव लक्षात घेऊन आपल्याला अंडरग्राऊंड झालाच पाहिजे, ह्याच मुद्द्यावर आपल्याला बोलायचं आहे.
तो हमको चर्चा अभी आंदोलन पे करना है, अभी दूसरा कोई पर्याय नहीं बचा है अपने पास. अपने को हर घर से निकलना है और रास्ते पे जाके फाटक के अंदर बैठना है. अपने पास एक ही रास्ता है, बाकी अभी कुछ भी चर्चा करके अपने पास कोई विषय नहीं.
9 तारखेला जो मोर्चा आहे त्याच्याबद्दल नियोजनाबद्दल आम्ही मिटिंग घेतली होती. 9 तारखेला 9/9/2025 रोजी आमच्या रेल्वे फाटक LC 52 येथे ना भूतो ना भविष्य असा आम्ही जन आंदोलन आक्रोश मोर्चा करणार आहोत.
साधारण किती लोक असतील, कोणत्या कोणत्या गावाचा समावेश होतो या रस्त्याला?
ह्याच्यामध्ये साधारणतः बोईसर ग्रामपंचायत, त्याच्यानंतर खुताड शिगाव ग्रामपंचायत, हनोडी गारगाव ग्रामपंचायत, हनुमाननगर ग्रामपंचायत, ऐन्यापासून चारीपर्यंत हा रस्ता जोडलेला आहे. त्याच्यामुळे हा रस्ता साधारणतः एक 25 ते 30 हजार पब्लिक नक्कीच जमली पाहिजे.
आता जी आपण मिटिंग घेतली त्याच्यामध्ये काय ठराव पास झाला?
आता आम्ही ही जी मीटिंग होती हा कुठला ठराव नाही, आम्ही गावोगावी जाऊन नियोजन कसं करायचं, कृती आराखडा कसा तयार करायचा ह्यासाठी ही मीटिंग आम्ही लावली होती. आणि त्यासाठी आमच्या आजूबाजूच्या सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, मेंबर्स आणि बजरंग दलाचे पदाधिकारी किंवा दुसऱ्या संस्थेचे पदाधिकारी ह्यांना सर्वांना आम्ही इथे बोलवून त्यांच्या कृती आराखड्यासाठी हे आम्ही मीटिंग घेतली होती.
येणाऱ्या आंदोलनाच्या वेळेस जिल्ह्यातले खासदार किंवा आमदार उपस्थित राहणार आहेत, आपण त्यांना आमंत्रित करणार?
आमचे ज्येष्ठ नेते अशोकजी वडे आणि नीलम संखे किंवा चंदनजी सांगा, दुसरे मुकेश पाटील, अतुल देसाई आणि सर्वांनी आमदार खासदारांशी प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने बोलणं केलेलं आहे. नक्कीच ते येतील आणि आम्हाला सहकार्य करतील.
प्रशांतजी, एक असा प्रश्न आहे, तत्कालीन खासदार राजेंद्र गावित जे आता आमदार आहेत त्यांनी देखील यापूर्वी या रेल्वे फाटकाकडे येऊन तुम्हाला आश्वासन दिलं होतं की लवकरात काम सुरू केलं जाईल. आज शासकीय अधिकारी असो या राजकीय पक्ष असो यांच्याशी तुमच्या सर्वांशी चांगले संबंध असताना तुम्हाला वारंवार असं डावललं जाते, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
खरोखरच चांगला प्रश्न विचारलेला आहे. राजेंद्र गावित साहेब खासदार असताना आपल्या फाटकावरती आले होते. DFCC अधिकारी देशपांडे होते, त्यावेळेला त्यांनी अक्षरशः त्यांना झापलं होतं आणि एका आमच्या मीटिंगमधून सुद्धा त्यांना सांगितलं होतं तुम्ही बाहेर थांबा असं, कारण काय ते नेहमीच कुठे ना कुठे खो घालत होते. आणि त्या आज जिल्ह्यामध्ये बोर्डीपासून ते वसईपर्यंत सर्व R.U.B का R.O.B हे झालेले आहेत. फक्त वंजारवाड्याचा जास्तीत जास्त ट्रॅफिकवाला ब्रिज का अडकलेला आहे, कशामुळे अडकलेला आहे हे आम्हाला सुद्धा माहिती नाही. आणि त्याच्यासाठी आम्हाला आम्ही जातो कोणाकडे? जिल्हा अधिकाऱ्यांकडे, कलेक्टर मॅडमकडे किंवा कलेक्टर सरांकडे. त्यांच्याकडून जे जे आम्हाला मिळते ते आम्ही तेवढ्यापर्यंत थांबतो. आमचं पुढे वजन नाही असे आम्ही एक मान्य करतो.